आणि या विरवाड्यातला हा परमार्थ नित्य नूतन दरवर्षी द्विगुणित आनंद आणि थोरमोठ्यांच्या पदस्पर्शाने आणि ग्रामस्थ मंडळींच्या आर्थिक सहकार्यातून मला आदरणीय माझे ज्येष्ठ गुरुबंधू आमच्या सुब्रमामांनी मला कल्पना दिली की साठ बासष्ट लोकांनी अकरा अकरा हजार रुपये जमवले आणि मंदिराचा सुंदर जीर्णोद्धार. आमचे आप्पा, हो, आमचे कार्यकर्ता मंडळी जे आहेत, आदरणीय सर्व कार्यकर्ता मंडळ, भजनी मंडळ खूप सुंदर आणि किती सुंदर आहे गावेगाव. रामजींच्या समोर महादेवजींचं अधिष्ठान, हरिहरांचं समोरासमोर सुंदर असं मंदिर. भगवान महादेवांची उपासना माता भगिनी करतायत. बरं का माय, लक्ष द्या, ए बोलू नका. कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय गुणवान माझे परमार्थ स्नेही ज्येष्ठ गुरुबंधू दिलीप महाराज आहेत पष्टाणेकर, हरिभक्तपरायण आमचे सोनगिरे सर आहेत हार्मोनियमच्या साथीला, कीबोर्डला आमचे देवा महाराज, आमचे सुदाम महाराज ना, हो फार सुंदर आदरणीय विनेकरी आमचा गौरव. ही लहान लहान लेकरं थोडं मागे सरका, इकडे या. वा, कितला भारी वाटणार त्या कपडा धव्या बगडा यातले कपडा दिसत काल ते फार सुंदर. ही लेकरं मागे उभे राहतात, हे उद्याचे आपले भजनी आहेत, उद्याचे ही पिढी आहे. गावेगाव भजनी मंडळ संपत चाललंय, वतात त्या मर्यात नवीन वतत नाही, नवीन भजनी नाही ना गावेगाव. गावेगाव तुम्हाला सांगेल नवीन पोरं तयार होत नाही. हे लहान मुलं टाळ वाजवत आहेत, पण दहावी बारावी नंतर हे सापडणार नाही. बऱ्याच गावामध्ये लहान मुलं सुरू करतात, नववी दहावी बारावीपर्यंत, दहावीपर्यंत टाळ वाजवतात, दहावी नंतर शाखा फुटते, कोण सायन्सला, कोण आर्टला, कोटासाठी, मग कोण कंपनीत. बऱ्याच गावांना मी असे भजनी मंडळ निर्माण होताना पाहिले हवा, पण मग नंतर सगळे पांगून जातात, भजनी मंडळ निर्माण होत नाही. तर तरुण मंडळींनी पण याच्यात इंटरेस्ट घेतला पाहिजे. हे आपलं संगीत आहे. भजन म्हणजे भगवत प्राप्तीचं सर्वात सोपं आणि पहिलं हे मार्गदर्शन आहे, पहिला मार्ग आहे. तुका म्हणे थे भजन प्रमाण.
काय थोरपण द्यावे, ओ काय थोरपण द्यावे, काय थोरपण द्यावे, काय थोरपण द्यावे, तुका म्हणे भजन प्रमाण.
आनंद आहे अप्रतिम. सात संच साऊंड सर्व्हिस आमचे आडगावचे दादा, फार सुंदर साऊंड आहे, सगळं चांगलं आहे, अप्रतिम. आणि आजपासून तर तीस तारखेपर्यंत मला माझ्या नशिबात दोन तीनच कीर्तन आहेत. आजपासून तर तीस तारखेपर्यंत मोजून तीन, दोन का तीन कीर्तनं फक्त माझ्या नशिबात आहेत, कारण उद्यापासून कथा सलग दोन कथा आहेत. दोन तीन कथांचं नियोजन असल्यामुळे कीर्तनाचा योग नाही, रात्रीच्या कथा असल्यामुळे कीर्तनाचा काय भाव नाही. मामांची तळमळ होती, एक सेवा घ्या म्हटलं, ठीक आहे, पहिल्या दिवशी येतो. भगवंताची महती कृपा आहे. माझे पूज्य पिताश्री वैकुंठवासी कर्मयोगी संत कृष्णाजी बाबांचं आवडतं का वडिलांचे भरपूर कीर्तन तुमच्या गावात झाले. सतरा नोव्हेंबरला मागील वर्षी बाबांचं देहावसान बाबांनी समाधी घेतली. भगवंताची महती कृपा आहे. परमार्थात परमार्थाचा वसा घरात आहे. माझ्या वडिलांची मिरासिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. श्री क्षेत्र पंढरपूरला मठ आहे, सांजोरीला मठ आहे. गोपाळ महाराज सांजोरीकर नावाचा आमचा युट्यूब चॅनल, सप्ताह नावाने कीर्तन या नावाने हे युट्यूबला कीर्तन नक्कीच येणार आहे. भगवंताची कृपा आहे. तरुण मंडळी, गावातील महिला मंडळी, माता
गावेगाव माता भगिनींची भक्ती उपासना तुमच्या माहितीकरता. भारतात सर्वात जास्त मंदिर. किंबहुना भगवान प्रभू रामचंद्रजींनी सुद्धा रावणावर विजय प्राप्त करण्याकरता, रावणावर आक्रमण करण्याकरता.
मग रामजी लंकेत गेले. अर्थात हा महादेवांचा अलौकिक महिमा. या ठिकाणी वारकरी मंडळी, मी सांगून जाईल, पंढरपूरला आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जातो, पण पांडुरंगाच्या डोक्यावर काय पाहिलं का तुम्ही? परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगाच्या डोक्यावर सुद्धा शिवलिंग आहे. हा महादेवाचा महिमा आहे. नीट आहे का? म्हणून माता भगिनी शिव उपासना करतायत. माझा सांगण्याचा मुद्दा आहे का, तुमची उपासना चालू आहे महादेवांची. काही जणांचे पशुपतीनाथांचे सोमवार चालू आहेत, बऱ्याच जणांचे माता भगिनींचे उपवास चालू आहेत. विठाला विठाला विठाला. विठाला विठाला विठाला. मी सांगत होतो की भगवान महादेवांचा जो महिमा अलौकिक आहे, भगवान महादेवांच्या शिवलिंगाची पूजा केली जाते, मूर्तीची पूजा केली जात नाही. काय? कारण शिवलिंग हे सगुण आहे आणि निर्गुण पण आहे. मूर्ती सगुणाची उपासना, पण शिवलिंग सगुण आणि निर्गुण. शिवलिंगाचा जो आकार आहे, तुम्ही नीट बघा त्या आकाराला, तो जो शिवलिंगाचा आकार आहे तो ज्योतीचा आकार आहे. खालचा भाग आहे, वरचा भाग आहे ज्योतीचा आणि खालचा भाग आहे पंथीचा. माता पार्वतीचा हस्तकमल, त्याच्यामध्ये शिवतत्व विराजमान आहे. प्रत्येकामध्ये शिवतत्व विराजमान आहे. महिला मंडळी, मी हे का सांगत होतो, तुम्ही शिवांची उपासना करतायत, पण शिवाला कोण प्रिय आहे? जो रामजींचं श्रवण करतो, जो रामकथा ऐकतो महादेवांना तो अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही महादेवांची कथा, महादेवांची उपासना करतायत, पण तुम्ही रामकथा, रामनवमीचा सप्ताह, त्याच्यात रामजींचं चरित्र श्रवण केल्याने तुम्हाला शिवपूजा शंभर टक्के घडणार आहे. म्हणजे या ठिकाणी बरं का? मग म्हणून भजन करी महादेव राम पूजी सदा.
सदाशिव.
सुंदर चिंतन आहे का? याचा अर्थ काय बघा कसा आहे. भजन करी महादेव राम पूजी
सदाशिव.
महादेव रामाचं भजन करी आणि राम सदाशिव पूजन करी. विठ्ठल विठ्ठल. म्हणून नाही बर का, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या हरिहरा भेद नाही नका करू वाद. इकडे हर आहे आणि समोर इकडे हर आणि इकडे हरी. काय सुंदर योगी बघा, हरिहराचं मिलन समोरासमोर. हनुमान या ठिकाणी समोर रामजींच्या समोर कोण असतात? हनुमानजी असतात. सन्मुख तो उभा मारुती बल भीम, जपे राम नाम नित्यकाळ किंवा सर्व काळ. इथे रामजींच्या समोर महादेव विराजमान आहे. म्हणजे महादेवांना ही, रामजींना ही जागा प्रिय आहे आणि महादेवांना सुद्धा ही जागा प्रिय आहे. एक एकाचे हृदय वाद नसावा. पूर्वीच्या काळामध्ये फार मोठा वाद होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर पेशवे काळातली घटना आहे. कुंभमेळा भरतो भारतामध्ये किती ठिकाणी? चार ठिकाणी. आपल्या महाराष्ट्रात एका ठिकाणी भरतो. कुठे कुठे भरतो बोला ना? नाशिकला का त्र्यंबकला? नाशिकला का त्र्यंबकला? नाशिकला आणि दोन्ही ठिकाणी भरतो, दोन्ही ठिकाणी भरतो महाराष्ट्रात. हरिद्वारला पण भरतो, चार ठिकाणी पण महाराष्ट्रातलं मी सांगतोय. आपल्या महारा नाशिकला पूर्वी फक्त नाशिकलाच भरायचा, त्र्यंबकला नाही भरायचा. पण.